एवढ्या चांगल्या संस्थेच्या चांगल्या कामाशी मी माझा परिचय होणार आहे किंवा मी त्याच्याशी जोडला जाणार आहे हे मला माहिती नव्हतं. तर त्याबद्दल आधी मी स्वतःलाच भाग्यवान समजतो. कार्यक्रम खूप सुंदर करणारे आमच्या आधी सूत्रसंचालक आहेत रुपेश पाटील सर, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपला देश, आपली लोकशाही ही जगातल्या चांगल्या आदर्श आणि महान लोकशाहीतली एक लोकशाही मानली जाते. आपला खंडप्राय देश आहे आणि अशा देशामध्ये की ज्याची लोकसंख्या जवळपास दीडशे करोडच्या वरती आहे, अशा लोकसंख्येच्या आणि जिथे विविधतेतून एकता, आपल्याकडे विविध धर्म आहेत, विविध भाषा आहेत, अशा ठिकाणी लोकशाही टिकणं हे जागतिक दर्जावरचं एक आश्चर्य आहे. आणि ह्या लोकशाहीचा अर्थ मला वाटतं तुम्ही सगळेजण उच्च विद्याविभूषित होणार आहात आणि तुम्हाला चांगले मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे काय, आपण लोकशाहीला काय म्हणतो? Of the people, for the people, by the people, बरोबर आहे ना? म्हणजे काय, लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य आहे, बरोबर आहे ना? याच्यामध्ये राजा कोण आहे? नागरिक आहे जो, तो राजा आहे, बरोबर आहे ना?
तारी तारा तारी तारा तारा
पण तो नागरिक राजा आहे ह्याला आपल्याला कधीकधी कळत नाही. आणि मग काय होतं, आपल्या छोट्या छोट्या गरजा असतात, आपल्याच काही मागण्या असतात आणि आपल्या दैनंदिन जीवनात आयुष्यात आवश्यक असलेल्या काही गोष्टी यापासून आपण वंचित राहतो, आपल्यावरती अन्याय होतो.
तारी
आणि मग हा अन्याय फोडण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी एका मित्राची, आप्तेष्टाची अशी गरज असते आणि तेच काम ही संस्था करणार आहे. तुमचं जे काम चांगलं, एका आमचे जानकर पण बसलेले आहेत तिथे, ते पण ते एकटे सुद्धा ते काम करत असतात, पण जेव्हा संस्था म्हणून आपण जेव्हा करतो तेव्हा काय होतं, आपली मूठ वळली जाते, बरोबर आहे ना?
तारी तारी
आपण एक एक बोट करण्यापेक्षा आपण जरी पाचही बोटं एकत्र आलो तर एक संस्था जेव्हा असते त्या संस्थेचा एक चांगला परिणाम तिथे होतो, चांगल्याचा एक वेटो वापरता येतो आणि तुमची जी रखडलेली कामं असतील, जी होणारी कामं आहेत, जी कायदेशीर आहेत, तुमचे हक्क आहेत, तुमचे अधिकार आहेत, ते तुम्हाला मिळवण्यासाठी त्याचं सहकार्य होतं. तर या संस्थेने तुम्हाला आधी आमंत्रित केलेलं आहे, या संस्थेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. <clears throat> मुलांनो, तुमच्या आयुष्यातला हा खूप चांगला आणि सुंदर दिवस आहे. मला वाटतं असे रिझल्ट लागल्यानंतरच, रिझल्टच्या आदल्या दिवशी तुमची जी मानसिकता असते, बरोबर आहे ना, उद्या जेव्हा रिझल्ट लागणार आहे तेव्हा काय लागतोय, कसा लागतोय. आणि काही काही जणांना काय होतं, रिझल्ट लागल्यानंतर अपेक्षेपेक्षा थोडे कमी मार्क पडतात. काही जणांना काय होतं, लॉटरी लागल्यासारखा सुद्धा रिझल्ट लागतो, बरोबर आहे ना, मला एवढे मला एवढे मार्क पडले. तोपर्यंत आपण हुशार आहोत हेही आपल्याला दहावीला असेपर्यंत कळत नाही. दहावीच्या नंतर जी दुसरी पायरी येते ती बारावी, आणि बारावीला आपल्याला कळतं आपण खरंच किती हुशार आहोत, बरोबर आहे ना. कारण आपल्याला काय होतं, दहावीचे मार्क आपल्या डोक्यात गेलेले असतात, आपले सत्कार समारंभ झालेले असतात, आपलं कौतुक झालेलं असतं. आणि काय होतं, दहावीला सोळावं म्हणजे आपण सहाव्या वर्षी ॲडमिशन घेतो, दहा वर्ष आपलं सोळावं वर्ष आपलं संपलेलं असतं. आणि सोळावं वर्ष काय म्हणतात? धोक्याचं. त्या धोक्याच्या वर्षात आपण अकरावीमध्ये प्रवेश करतो आणि आपलं थोडंसं लक्ष जे आहे, आता आमच्या आर के सावंत सरांनी सांगितलं, तुमचं लक्ष तुमच्या ध्येयाकडे असू दे, तुमच्या उद्दिष्टाकडे असू दे. मग ते ध्येय आपलं थोडंसं विचलित होतं. मग पुन्हा आपल्या हातामध्ये आपण दहावी स्टे स्टेटस लावायचा किंवा आपलं इंस्टाग्रामवरती एखादं अकाउंट उघडायचं, फेसबुकवरती उघडायचं आणि आपण त्यात आपण थोडेसे हरवतो. आणि मग बारावीला ज्यांचा फोकस असेल ते खरे यशस्वी आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये बुद्धिमत्ता खूप चांगली आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये हुशारी भरपूर आहे. याचा आपण सातत्याने काय करतोय, महाराष्ट्रामध्ये कोकण डिव्हिजनचा रिझल्ट सगळ्यात जास्त चांगला लागतो, बरोबर आहे ना? आणि त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा रिझल्ट तर त्याहीपेक्षा पुढे असतो, बरोबर आहे ना? म्हणजे आपण हुशार आहोत. मग पुढे काय होतं? मग या हुशारीमधून सरांना आता उदाहरण देताना सुब्रमण्यम केळकरचंच उदाहरण द्यावं लागतं. त्याच्या आधीसुद्धा अशी क्वचित एक आहेत, कुडाळ तालुक्यातले आपले शिरसाट आहेत ज्यांनी I S केलं. कुडाळ तालुक्यातलीच आपली प्राजक्ता ठाकूर आहे, प्राजक्ता ठाकूर आहे, तिने I S केलेलं आहे.
ठाकूर.
पण अशी मोजकी शोधून शोधून आपल्याला उदाहरणं द्यायला लागतात. आणि त्याचबरोबर हा हेच जर तुम्ही पंजाबमध्ये गेलात, ओरिसामध्ये गेलात, बिहारमध्ये गेलात तर एकेका गावामध्ये काही गावं आहेत की ही गावं I S लोकांचीच गावं आहेत. घराघरामध्ये दोन दोन भावंड I S झालेली असतात, असं यश मिळालेलं असतं. तर हे यश मिळवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, आपल्याला काय मिळवलं पाहिजे, तर काय केलं पाहिजे, तर आपला आधी फोकस असला पाहिजे, आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, ज्या सुब्रमण्यम केळकरचा सत्कार पाटील सरनी जाऊन पहिल्याच दिवशी केला, त्याने काय काय केलं होतं माहिती आहे का? त्याने स्वतःचा अभ्यास स्वतःचा अभ्यास त्याने स्वतः केला, त्याने सेल्फ स्टडी केली. I A एससाठी त्याने कुठल्या कोचिंगला तर लाव लागला लागला नाही तो. त्याने मला ॲग्रिकल्चरमध्ये आपली डिग्री केलेली आहे कोकण कृषी विद्यापीठातून, जे आपल्या कोकणातच आहे. तिथे त्याने पदवी मिळवली आणि ती पदवी मिळवल्यानंतर त्याने एकलव्याप्रमाणे, एकलव्याचं सुद्धा उदाहरण तुम्ही तुम्ही दिलं, तर त्याने एकलव्याप्रमाणे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास स्वतःचा स्वतः केला. हे करत असताना तो काय करत होता माहिती आहे? त्याच्या कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय काय आहे कुणाला माहिती होतं का? म्हणजे मी आता हे बोलणार नव्हतो, मला सरांकडून तो धागा आला आणि मला सगळं मेमरी रिकलेक्ट झाली आणि मला त्या सगळ्या काय काय त्या गोष्टी आठवल्या. भिक्षुकी करतात केळकर, ब्राह्मण कुटुंबामध्ये तो जन्माला आलेला मुलगा, त्याचं कुटुंब काय करायचं, भिक्षुकी करायचं. आणि हा मुलगा बी एस सी त्याची ॲग्रिकल्चर चालू असताना सुद्धा सुट्टीत आल्यानंतर गणपतीच्या सुट्टीत जेव्हा घरी येत होता आणि तेव्हा आई वड वडिलांबरोबर तो भिक्षुकी करत होता. भिक्षुकी म्हणजे काय, म्हणजे सत्यनारायणाची पूजा असेल, एकादशी असेल, काय कोणाची वास्तुशांत असेल, काय असेल, या सगळ्या गोष्टी तो करत होता.
त्यामध्ये त्याला कमीपणा वाटलं नाही. आणि एवढं नव्हे तर ज्या दिवशी त्याचा रिझल्ट आला त्या दिवशी तो आपल्या शेतातली सगळी कामं, शेताची नांगरणी असेल, शेतामध्ये लावणी असेल, गुरं सोडणं असेल, गुरांचं दूध काढणं असेल, ही सगळी कामं I A S करत असलेला मुलगा करत होता. त्याला रिझल्ट लागलेला सुद्धा ते म्हणतात की त्याला दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये येणार किंवा घरी पत्र येणार तेव्हा त्याला कळेल असा पण फोकस होता, बरोबर आहे ना? आपल्याकडे अशी खूप उदाहरणं आहेत. तर त्या उदाहरणामध्ये मी कुठे बसू शकतो, बरोबर आहे ना? मी कुठे बसू शकतो याचा आपण विचार केला पाहिजे. तुमचा आम्ही गुणवंतांचा जसा आपण सत्कार करतो त्याचबरोबर तुम्हाला माहिती असेल तर फार वर्षापूर्वी एक दहावी ड नावाचा एक चित्रपट आला. दहावी ड ह्या चित्रपटामध्ये काय होतं, आपल्या शाळेतली ड तुकडी कशासाठी असते बघा, किंवा कोणाकडे फ तुकडी असेल, ए तुकडी हुशार मुलांची असते, बरोबर आहे ना? ड तुकडी असते ती कुणाची असते? ढ मुलांची ड तुकडी असते. पण ह्या ड तुकडीतल्या मुलांकडे असलेले कलागुण मोजण्याची, त्यांच्याकडच्या क्षमता काय आहेत हे मोजण्याची आपल्याकडे परिमाणच नाही आहे. आपल्याकडे आपल्या स्केलमध्ये जी, जी आमच्या शिक्षण पद्धतीमध्ये स्केल आहे त्याच्यात हा गणितात नापास झाला, हा गणितात हुशार आहे, याला इतिहासात चांगले मार्क पडले, याने खूप पाठांतर केलं, याला संस्कृतमध्ये चांगले मार्क पडले, हे सगळं आहे. पण जीवनामध्ये तुम्हाला हे मार्क उपयोगी पडतात का? जेव्हा आयुष्याचं जे तुम्हाला गाडं चालवायचं आहे ते गाडं चालवत असताना तुम्हाला कुठले कुठल्या कुठल्या विषयामध्ये मार्क मिळवले पाहिजेत, आयुष्यामध्ये कुणाकुणाचं कौतुक होतं सांगा बघूया. एखादं तरी कौशल्य तुमच्याकडे असायला हवं. जेव्हा तुम्ही शिक्षण घेत असता त्या शिक्षणाबरोबरच तुमच्याकडे कौशल्य असायला हवं. आणि ह्या कौशल्याची गरज काय आहे हे अख्ख्या जगाला कोविड सारख्या महामारीने दाखवून दिलं, बरोबर आहे ना? अनेक लोकांच्या नोकऱ्या गेल्या, अनेक मुंबईकर चाकरमानी आहेत ते गावात आले. आणि त्या वर्षी आर के सावंत साहेब आमच्या शेतीचा म्हणजे भात बियाणं जे लागणार होतं ते भात बियाणं त्या वर्षी खूप लागलं. जे शेतीखालची जी जमीन होती ती जास्त शेतीखाली लागवडीखाली आली आणि त्या वर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं आपल्या म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातलं शेतीतलं उत्पन्न वाढलं. माझ्या घरी मी जेव्हा काजूची लागवड केली होती आणि माझं ज्या काजूचे खड्डे खणायला मला माणसं शोधत होतो तेव्हा आलेला मुलगा होता तो बी एस सी केमिस्ट्री आणि तो मुंबईत फार्मासिस्ट म्हणून जॉब करत होता आणि त्याचा जॉब गेला आणि त्यानंतर तो मुलगा गावात आलेला आणि तो आणि त्याच्याबरोबर दुसरा त्याच वर्षी बी एस सी झालेला मुलगा, दोघांनी माझ्या माझी शंभर काजूची झाडं त्या दोघांनी लावून दिली. पुढल्या वर्षी त्यांनी त्यांनी सांगितलं पुढच्या वर्षी खत घालायचं काम दुसऱ्याला कोणाला सांगू नका.
त्यांनी खत घालायचं काम दुसऱ्यांशी करून करून दिलं. ती मुलं आज जॉब पण करतायत आणि त्यांनी आपल्या घराच्या जमिनी ज्या होत्या, ज्या पडीक जमिनी होत्या, त्यामध्ये लागवड सुद्धा करतायत. आता तुमच्या तुमचे ते अध्यक्ष बसलेले आहेत, तालुक्याचे अध्यक्ष बसलेले आहेत, ते R K Sawant. R K Sawant sir panchayat समिती सदस्य होते, उपसभापती होते, काही काळासाठी सभापती पदाचा सुद्धा त्यांच्याकडे कार्यभार त्यांना सांभाळावा लागला. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांनी चांगल्या ग्रीन हाऊसमध्ये त्यांच्याकडे त्यांनी ग्रीन हाऊसमध्ये फ्लोरिकल्चर आणि जरबेराची त्यांनी शेती केलेली होती. त्यानंतर त्यांनी कॅप्सिकम त्याच्यामध्ये केलं होतं आणि ते माल गोव्याला पाठवत होते. त्यांनी साग सागवानाची लागवड केलेली आहे, त्यांनी बांबूची लागवड केलेली आहे, त्यांनी सुपारीची लागवड केलेली आहे. आणि ती सुपारीसाठी आणि ते गृहस्थ शेतीच्यासाठी कुठे कुठे फिरतात, ते केरळला जाऊन आलेले आहेत, ॲग्रिकल्चरच्या टूरसाठी केरळला जाऊन आलेले आहेत. कृषी विद्यापीठातली जी सर्व केंद्र आहेत ती त्यांनी बघितलेली आहेत. तर ही कौशल्य जे काय आहेत, आपल्या कुटुंबाच्याकडे असलेली शेती, आपल्या कुटुंबाचा पारंपरिक व्यवसाय काय आहे, याच्यापासून कधी लाज वा-, वा-, वाटायची नाही. सरांनी एक सुंदर वाक्य सांगितलं की मिट्टी से दोस्ती कर, बरोबर आहे ना? मिट्टी से दोस्ती कर म्हणजे काय करायचं? ज्या मातीत आपण जन्माला आलो, जी आपली मातृभूमी आहे, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असं एक संस्कृत वचन आहे. म्हणजे काय, जननी म्हणजे काय, आपली आई, आपली माता, आणि जन्मभूमी. आपण असा एक देशामध्ये आपण जन्माला आलेलो आहोत की आपल्या देशालाच फक्त, जगातल्या कुठल्याच देशाला माता म्हणून संबोधिलं जात नाही. भारतालाच आपण फक्त भारत माता असं म्हणतो, पण कुठल्या देशाला आपण माता असं म्हणत नाही. म्हणजे आपल्याला काय, मा-, जननी आणि जन्मभूमी याच्यावरती जर आपलं खूप प्रेम असेल तर स्वर्गापेक्षा सुद्धा सुंदर याच दोन गोष्टी आहेत, त्याच्यापेक्षा जास्त काय सुंदर नाही आहे. तर याच्यापासून असलेली आपली नाळ कधीच तुटायला देऊ नका. आपल्याला अभ्यासामध्ये जे काय करिअर करायचं आहे त्याच्यात आपल्या आवडीनिवडीचं क्षेत्र काय आहे, पालक पण इथे बसलेले आहेत. शेजाऱ्यांचा मुलगा जर सायन्सला गेला तर आपल्या मुलीला किंवा आपल्या मुलाला हट्टाने सायन्सला घालू नका. त्याला आवड कशात आहे, त्याचं जर मॅथ चांगलं असेल तर आज कॉमर्समध्ये सुद्धा तुम्हाला अनेक शाखांमधून खूप चांगलं कामगिरी करता येते. आज त्याचबरोबर ज्यांच्या भाषा संपन्न आहेत, ज्यांना लँग्वेज शिकायला आवडतात, वेगवेगळ्या भाषा शिकायला आवडतात, त्यांनी आर्ट्सकडे जायला हरकत नाही. आणि आताच्या शिक्षण पद्धतीमध्ये तर तुम्हाला जर तुम्हाला गाण्याची आवड आहे तर तुम्ही एखादा तुमचा सायन्सचा विषय शिकत असताना तुम्ही संगीत विषयामध्ये सुद्धा विशारद म्हणतात किंवा जी पदवी मिळते ती घेऊ शकता. तुमच्याकडे जर तुम्ही पखवाज चांगला वाजवत असाल, तुम्ही जर चांगला तबला वाजवत असाल, तुम्ही जर हार्मोनियम चांगले वाजवता, तुम्हाला गिटार वाजवत असेल, तुम्हाला गाणं म्हणायचं असेल, तर यासुद्धा गोष्टी आता करिअरच्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे माझ्याकडे बाबा अभ्यासात मला मार्क कमी आहेत किंवा तर मी काय करणार, आपल्याला की आपली मानसिकता आम्ही पालक आणि समाज अशी करून देतो, दहावीमध्ये जर तुला मार्क कमी पडलेले आहेत तर तू जगायला लायक, लायक नाहीस.